नायग्रा व रेयान हे कापड कोणत्या पदार्थापासून बनते? उत्तर, वनस्पतीजन्य. शिवरायांनी कोणता किल्ला बांधला? उत्तर, प्रतापगड. भारतातील सर्वात जुने शहर कोणते? उत्तर, वाराणसी हे आशियातील सर्वात जुने शहर मानले जाते. भारतातील महिला वैमानिकांच्या संख्येत भारत जगात कोणत्या स्थानावर आहे? उत्तर, महिला वैमानिकांच्या संख्येत भारत जगात आघाडीवर आहे. जगात अकरा हजार वर्ष जुने शहर कोणते आहे? उत्तर, दमास्कस हे जगातील अकरा हजार वर्ष जुने शहर आहे. रक्तदाब कमी करण्यासाठी काय मदत करते? उत्तर, नारळाचे पाणी रक्तदाब कमी करते. जगातील पहिला मानव कोठे जन्माला आला? उत्तर, जगातील पहिला मानव आफ्रिकेमध्ये जन्माला आला.